कधीच बनवला नसाल असा हा बटाट्याचा कुरकुरीत नाश्ता पदार्थ एकदा बनवाल तर याची चव कधीच विसरणार नाही, असा हा चटपटीत आहे. तर चला मग हा कुरकुरीत नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला हवंय बटाटा. इथं मी एक मोठा आणि एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा घेऊन त्याला थोडं मोठाड कापून घेत आहे. तुम्ही लहान मोठा कसाही कापून घेऊ शकता. हे पहा, असं कापल्यानंतर कापलेला बटाटा पाण्यात टाकून गॅसवर ठेवू आणि त्यात चवीपुरतं मीठ टाकून गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि 3 ते 4 मिनिट म्हणजे की बटाटा उकडण्याची वाट पाहूया. हे पहा, असं बटाटा उकडल्यानंतर पाण्यातलं काढून एखाद्या भांड्यात घेऊ. मग नंतर त्याला कुस्करून घ्यायचं आहे. तर गरम असल्यामुळे चमच्याने किंवा मॅशरने असं मॅश करायचं. लक्षात असू द्या की गाठी असायला नको. शक्य होईल तितकं जास्त मऊ कुस्करून घेण्याचा प्रयत्न करा, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता यात टाकूया नेहमीच्या वापरातलं 1 चमचा तेल आणि चवीपुरतं मीठ टाकून परत याला व्यवस्थित मिसळून घेऊ. आणि असं मिसळल्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे एकदम बारीक कापलेलं थोडं गाजर आणि बारीक कापलेली 2 हिरवी मिरची टाकून याच्या बाइंडिंगसाठी टाकायचं आहे पाव कप कॉर्नफ्लोअर. याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. मग शेवटी थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून चमच्याने किंवा हाताने मिसळत मिसळत याचं कणिक बनवायचं आहे. तर पाण्याचा अजिबात वापर न करता आपल्याला हे कणिक बनवायचं आहे. तुम्ही पाहू शकता की आपलं कणिक बनवून तयार आहे. आता आपण एक प्लास्टिकची रिकामी बॉटल घेऊ. तर इथं मी या बाटलीच्या मदतीने snacks बनवून दाखवणार आहे. त्यामुळे बाटलीचं झाकण काढून त्याला मधोमध एक लांब चिरा लावायचा, म्हणजे की अगोदर अधिकच्या चिन्हासारखं कापून परत त्याच्या मधोमध एक एक चिरा लावायचा. हे पहा, अशा प्रकारची डिझाईन बनवायची आहे. आता आपण जे कणिक बनवलं होतं त्याच्यातलं साधारण लाडू इतका गोळा घेऊन दोन्ही हात चालवत चालवत शेंगुळ्यासारखं लांबटसर बनवा. हे पहा, असं लांब बनवायचं, कारण की बाटलीत टाकायला सोपं जातं. त्यामुळे कणकेचे लांब लांब शेंगुळे बनवून बाटलीमध्ये बसेल तितकं असं कणिक भरून घ्यायचं. मग नंतर कापलेलं झाकण बाटलीला लावू आणि snacks बनवूया. तर त्यासाठी एखाद्या प्लेटला तेल लावून किंवा बटर पेपर घेऊन त्याच्यावर बाटलीला दाबत दाबत असं मुरुक्कूसारखं snacks पाडायचा. हवं तर तुम्ही याला चकलीच्या सुऱ्याने सुद्धा बनवू शकता. तर याच पद्धतीने तुम्ही हवा तितका हा काटेरी snacks बनवून घ्या. मग नंतर तळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी तेल अगोदर चांगलं गरम करायचं. मग नंतर गॅसची फ्लेम मध्यम टू स्लो ठेवून एक एक snacks तेलात सोडा. आणि हो, लक्षात असू द्या की लगेच चमचा चालवायचा नाही, थोडंसं तळू द्या आणि नंतर आलटून पलटून कुरकुरीत बनेपर्यंत फ्राय करायचं आहे.
तसं तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की हे छान फ्राय झाले आहेत. आता याला काढून घेऊ. तर अशा प्रकारचं कुरकुरीत नाश्ता बनवून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये महिनाभर स्टोअर करू शकता. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.